श्री विष्णू चित्तकुल नंदन कल्पवल्लीम श्रीरंगराजहरिचंदन योग दृश्याम साक्षात क्षमां करुणया कमलामिवान्याम गोदामनन्य शरणः शरणं प्रपद्ये. या शक्तिशाली आवाहनाने आपण सुरुवात करूया. आपण प्रवेश करत आहोत आंदाळचं जगात, जिथे भक्ती आणि काव्य अक्षरशः एकरूप होतात. ही केवळ एक स्तुती नाही बरं का, हे आहे आंदाळच्या दिव्य स्वरूपाचं पहिलं दर्शन. त्यांना तेजस्वी दिवा म्हटलंय. विचार करा, हे रूपक किती समर्पक आहे. हा दिवा त्यांच्या संपूर्ण प्रवासाला प्रकाशमान करतो, जिथे त्या केवळ एक कवयित्री नाहीत, तर एक दैवी शक्ती आहेत. तर मग हा तेजस्वी दिवा म्हणजे नक्की कोण? त्यांची कहाणी ना, ही केवळ एका कवयित्रीची नाहीये. ही कहाणी आहे एका अशा आत्म्याची जिची भक्ती जन्मापासूनच परिपूर्ण होती. चला, आज आपण त्यांचीच ओळख करून घेऊया.
बघा, आंदाळ ह्या केवळ एक संत नाहीत, तर त्या श्री वैष्णव परंपरेचा आत्मा आहेत. त्यांची ओळख आहे भूमिदेवी, म्हणजेच पृथ्वीदेवीचा अवतार. आणि गंमत म्हणजे असं म्हणतात की त्यांची भक्ती इतकी सहज आणि इतकी खोल होती की त्या वयाच्या 5व्या वर्षीच परमात्म्यासाठी उत्कट काव्य रचू लागल्या होत्या. अविश्वसनीय आहे, नाही का?
त्यांची सगळ्यात उत्कट, सगळ्यात वैयक्तिक रचना म्हणजे नाचिआर तिरुमोळी. याचा अर्थ होतो देवीचे पवित्र बोल. आणि खरंच हे शब्द केवळ काव्य नाहीत, हा तर परमात्म्याच्या भेटीसाठी आसुसलेल्या एका आत्म्याचा थेट संवाद आहे.
हे काव्य म्हणजे विरह अवस्थेचं मूर्तिमंत रूप आहे. विरह म्हणजे काय, तर परमात्म्यापासून दूर असल्याची, विभक्त असल्याची एक तीव्र वेदना. आणि हीच तळमळ, हीच वेदना त्यांच्या शोधाची आणि त्यांच्या त्या विलक्षण भक्तीची खरी प्रेरणा ठरते.
पण ही विरहाची वेदना इतकी इतकी वाढते की आंदाळ एक असं काहीतरी करतात जी खूप अनपेक्षित आहे. प्रेमाच्या त्या तीव्रतेमुळे त्या अशा व्यक्तीला साकडं घालतात ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
हो, हे खरं. परमात्म्याशी एकरूप होण्याच्या त्या तीव्र इच्छेपोटी आंदाळ चक्क प्रेमाचा देव कामदेवाला मध्यस्थी करण्याची प्रार्थना करतात. आता विचार करा, एका महान संताने असं करणं हे खरंच किती अनपेक्षित आहे.
हे वरवर पाहता जरा विसंगत वाटू शकतं, नाही का? पण परंपरेनुसार ही कोणतीही चूक नाही. उलट याला भक्तीतील व्यामोह असं म्हणतात. म्हणजे एक अशी अवस्था जिथे प्रेम आणि विरह इतका टोकाचा असतो की भक्तासाठी सगळे नियम आणि तर्क नाहीसे होतात.
आणि या कृतीमागे खूप सुंदर, एक खूप खोल धर्मशास्त्रीय अर्थ दडलेला आहे. असं मानलं जातं की कामदेव हा नारायणाचाच पुत्र आहे. त्यामुळे भूमिदेवीचा अवतार असलेल्या आंदाळ, म्हणजे एक प्रकारे आई, आपल्या मुलाला कामदेवाला वडिलांशी, नारायणाशी भेट घालून देण्यासाठी विनंती करत आहे. किती सुंदर कल्पना आहे ही.
विरहाच्या याच वेदनेतून त्यांच्या भक्तीला एक वेगळं, खूप सुंदर वळण मिळालं. वास्तवात जी इच्छा अपूर्ण राहिली होती ती त्यांच्या स्वप्नात साकार झाली आणि या स्वप्नात त्यांनी अनुभवला नारायणासोबतचा आपला दिव्य विवाह सोहळा.
त्यांच्या रचनेतील वारणमाईरम हा जो सहावा सर्ग आहे, तो म्हणजे याच अथांग आनंदाचा उत्सव आहे. इथे विरहाची जागा आता मिलनाच्या कल्पनेने घेतली आहे आणि प्रत्येक श्लोक, प्रत्येक शब्द या दिव्य सोहळ्याच्या आनंदाने अक्षरशः ओथंबलेला आहे.
आणि त्यांच्या स्वप्नातला हा विवाह सोहळा इतका तपशीलवार आहे की तो आपल्या डोळ्यासमोर जिवंत होतो. पवित्र वचनांपासून ते अग्निप्रदक्षिणेपर्यंत प्रत्येक विधी त्यांनी आपल्या काव्यातून असा काही साकार केलाय, जणू तो खरोखरच घडतोय.
पण आंदाळचा आवाज एकाकी नव्हता. त्या दक्षिण भारतातल्या आळवार नावाच्या एका महान संत परंपरेचा अविभाज्य भाग होत्या. ही एक अशी परंपरा होती जिथे प्रत्येक संताचा आवाज वेगळा होता, पण त्या सगळ्यांचं ध्येय एकच होतं.
या 12 अळवारांमध्ये आंदाळ या एकमेव महिला संत होत्या. पण तरीही त्यांची रचनाही या संपूर्ण परंपरेच्या भक्तीचा सर्वोच्च बिंदू मानली जाते, हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि इथे आपण पाहू शकतो की आळवार हे केवळ ब्राह्मण किंवा योद्धे नव्हते, तर ते समाजाच्या प्रत्येक स्तरातून आले होते. यातून एकच गोष्ट सिद्ध होते की देवाच्या दारात जात, वंश किंवा सामाजिक दर्जा याला काहीही स्थान नाही.
तर मग आंदाळच्या या अद्भुत प्रवासातून आपण नेमकं काय शिकू शकतो? त्यांच्या शब्दांचा आणि त्यांच्या जीवनाचा हा जो चिरंतन वारसा आहे, तो नक्की काय आहे?
त्यांचं तत्वज्ञान दोन सोप्या पण खूप खोल संकल्पनांमध्ये सामावलेलं आहे. पहिलं, मार्ग किंवा उपायम, म्हणजे हे स्वीकारणं की आपण परमात्म्याला केवळ आणि केवळ त्याच्या दयेनेच प्राप्त करू शकतो, आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी नाही. आणि दुसरं, ध्येय किंवा उपेयम, म्हणजे निस्वार्थ प्रेमाने त्याची सेवा करणं, कैकर्यम, ज्यातच खरा आनंद आहे.
आणि शेवटी आंधाळचं जीवन आपल्याला एका खोल प्रश्नावर विचार करायला लावतं की जर भक्ती हाच मार्ग असेल आणि भक्ती हेच ध्येय असेल, तर मग कदाचित त्या प्रवासातच आपल्याला सगळं काही सापडत असेल का? तो प्रवासच अंतिम साध्य असेल का?